पहाटेचे साडेपाच वाजलेत आणि आम्ही निघालो रूम शोधायला. थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला रूम भेटली. तिथं आम्ही आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो आणि विहानचं खाऊ बनवून घेऊन आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनासाठी.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी आहे Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि हे तुम्हाला साईडचं बघून ओळखेलच. सो आम्ही आलो आहोत अक्कलकोटला. तर आम्ही सकाळी जवळजवळ साडेपाचला वगैरे पोहोचलो होतो. सो आता जस्ट आंघोळ वगैरे केले, फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही आता दर्शनासाठी जाणार आहोत.
सर्वच असतील, कोकणीच असतील.
सो आमचं स्वामींचं छान असं दर्शन झालेलं आहे. सकाळी लवकर आल्यामुळे कसं व्यवस्थित दर्शन वगैरे होतं. आणि इथं विहान पाठीमागे कुई कुई करतोय. आणि इथं पाठीमागे बघू शकता स्वामी महाराजांचं वटवृक्ष देवस्थान आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांविषयी खूप काही ऐकलं होतं, पण जेव्हा आपल्यासोबत काहीतरी चांगली गोष्ट घडते तेव्हाच आपल्याला त्याचा खूप छान अनुभव येतो. सो आम्हालाही त्याचा खूप छान अनुभव आला होता. आणि विहान जेव्हा पोटामध्ये होता आणि सेवन मंथची सोनोग्राफी करायची होती आणि मी तेव्हा गावी गेली होती आणि तेव्हा आम्ही गावी सेवन मंथची सोनोग्राफी केली होती. आणि त्यामध्ये मग डॉक्टरांनी बोलले होते की म्हणजे विहानचे हातपाय थोडेसे शॉर्ट आहेत, त्याची खूप हाईट होणार नाही, मे बी तुमचं हे जेनेटिक असू शकतं, पण आमच्या जन जनरेशन म्हणजे एवढंही कोणी शॉर्ट नाही होतं. सो मला त्याचं खूप असं टेन्शन होतं, माझ्याबरोबर ह्यांनाही होतं. मग सतत त्याच टेन्शनमध्ये आम्ही होतो. पण देवाची आणि महाराजांची कृपा की हे असं काही नाही झालं. जेव्हा विहान जन्माला आला तेव्हा त्याचे हात पाय सगळं नॉर्मल होतं. आणि हे बघून महाराजांविषयीचा जो काही आदर आहे, जे काही मनामध्ये त्यांच्याविषयी हे होतं, म म्हणजे मला आता ते शब्द बोलता पण येत नाहीत, ते सगळे मग महाराजांविषयी हे झाले. त्यामुळे म्हटलं की आता विहान एवढा छान आपल्यासोबत म्हणजे आहे. आणि त्यानंतर प्रेग्नन्सीमध्येही खूप काही म्हणजे त्याच्या जन्माच्या वेळेला गोष्टी झाल्या होत्या, त्या मी तुम्हाला आता नाही सांगू शकत. तर सगळं काही छान झालं. तर म्हटलं देवाच्या अगोदर पहिला आभार माना. आणि ह्या अगोदर आम्ही कुठंच गेलो नव्हतो, कारण असं व्हायचं की विहान लहान आहे, त्यामुळे त्याचं खाण्यापिण्याचं थोडंसं हे होऊ शकतं, त्यामुळे आम्ही कुठं जातही नव्हतो.
पण ह्या वेळेला मला हे विचारले की आज असं जायचं आहे आणि आपण जाऊया का, मग माझ्या तोंडातून नाही हा शब्दच नाही आला की ठीक आहे आपण जाऊया, कारण मलाही खूप इच्छा होती स्वामी महाराजांना भेटायची. पण विहान लहान असल्यामुळे मग ते आम्ही कुठं प्लॅनच करत नव्हतो. आणि हे असं आमचं अचानक ठरलेलं प्लॅन आणि एवढं छान म्हणजे स्वामी महाराजांचं दर्शन होणं हे सगळं खूप छान झालं. आणि थोडंसं आम्हाला टेन्शन होतं की विहान म्हणजे गाडीमध्ये वगैरे कसा रिॲक्ट करतो, पूर्ण रात्र आम्हाला प्रवास करायचा होता, तो व्यवस्थित म्हणजे राहतो की नाही काय, मध्येच खूप किरकिर करतो, पण असं काहीच नाही झालं. तो पूर्ण रात्र म्हणजे छान झोपला वगैरे, बिलकुलही त्याची तू पो थोडी पण प्रवासामध्ये त्यानं पूर्ण रात्र किरकिर केला नाही. आणि इथं बाहेर ना लहान मुलांसाठी हातामधले तांब्याचे कडे वगैरे खूप छान होते. आणि असं म्हणतात की तांब्याचं काही लहान मुलांच्या पायामध्ये किंवा हातामध्ये घातलं की, की लहान किंवा इव्हन मोठ्यांचा पण उष्णता कमी होते म्हणतात. म्हणून मग मी विहानसाठी एक हातामध्ये तांब्याचं कडं घेतलं आणि एक फोटो घेतला स्वामी महाराजांचा. त्यानंतर मग इथं सगळंच खूप छान होते फोटो वगैरे. त्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे केला तिथं बाहेर. आणि सकाळी जिथं आम्ही रूम घेतली होती तिथं त्या काकी राहायला होत्या, तर त्यांच्याच गॅसवर आम्ही विहानचं खाऊ बनवून घेतलं होतं. खिमटी बनवली होती मी विहानसाठी, तर तिथं ते त्याला थोडीशी भरवली होती आणि राहिलेली मी डब्यामध्ये घेऊन आली होती. कारण मग आम्हाला दुपारपर्यंत कुठं जर हॉटेल वगैरे नाही भेटलं तर तिथं त्याला ती तेव्हा भूक लागली की ते भरवता येतं म्हणून. आणि जिथं नाश्ता वगैरे करायला थांबलो होतो तिथंच विहानला फिडिंग वगैरे केली, कारण मग तो बिलकुल राहायला बघत नव्हता त्या टायमिंगला. अगदी झोप आली की त्याला मग काही सुचत नाही. त्याच्यानंतर मग तो झोपला, आम्ही नाश्ता वगैरे केलो आणि मग आम्ही तुळजापूरला जायला निघालो. आणि तुमचे बरेच असे कमेंट्स होते की मला तू विहानचं प्रवासामध्ये कसं खाऊ वगैरे मॅनेज कर, हे शेअर कर म्हणून. पण खरं सांगू का, एवढा लांबचा प्रवास विहानसोबत मी फर्स्ट टाईमच करत होती. ह्या अगोदर त्याची कधी जरूरतच पडली नव्हती, कारण कुठेही जायचं झालं तरी आम्ही इथल्या इथं पुण्यामध्ये जात होतो, त्यामुळे काही नॉर्मल घरूनच मी बनवून वगैरे घेऊन जायची किंवा मग काही फ्रूट्स वगैरे घेऊन जायची. पहिल्यांदा एवढ्या लांब आम्ही जाणार होतो, त्यामुळे मलाच खूप टेन्शन होतं की काय घेऊन जायचं काय नाही, कारण मला हॉटेलचं वगैरे त्याला बिलकुल भरवू नाही वाटत. आणि जेव्हा मी काल संध्याकाळी बॅग वगैरे पॅक करत होती तो तेव्हा खूपच गडबड होत होती माझी, त्यामुळे मग मी तो ब्लॉग शूट नव्हता केला, नाहीतर मला त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. पण ठीक आहे, मी तुम्हाला नॉर्मली सांगून देते. मी विहानसाठी एका डब्यामध्ये खिमटी घेतली होती, एका डब्यामध्ये तूप घेतलं होतं आणि एका डब्यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर होती आणि एका डब्यामध्ये मखाना घेतलं होतं, मखानाची पावडर घेतली होती, गूळ घेतलं होतं, मीठ घेतलं होतं. आणि विहानचं खाऊ करण्यासाठी म्हणून मी घरातूनच साधं पाण्याची एक बॉटल घेतली होती, त्याचबरोबर उकळून गरम करून थंड केलेली एक पाण्याची बॉटल घेतली होती मी. कारण आपलं ठीक आहे कुठेही पाणी वगैरे होऊन जातं, पण बाळासाठी मी घरूनच पाणी वगैरे सगळं गरम करून घेऊन गेली होती. इवन त्याचं खाऊचंही पाणी मी घरामधूनच घेऊन गेली होती, कारण कसं लहान बाळांना बाहेरचं वगैरे पाणी दिलं की पटकन सर्दी वगैरे होते आणि मग ती कमी व्हायला बघत नाही पटकन.
त्यामुळे म्हटलं की जेवढं काही बाळाचं असेल तेवढं आपण घरूनच घेऊन जाऊ. आणि हे आम्ही तुळजापूरला येऊन पोचलो होतो आणि जे बाहेर नाही काही भेटतात ते आम्हाला म्हणत होते की तुम्हाला आतमध्ये खूप गर्दी आहे आणि तुम्हाला पाच सहा तास लागणार दर्शनासाठी, तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये काहीतरी बोलत होते की ते दर्शन वगैरे करून देतो म्हणून. पण ठीक आहे म्हटलं, आम्ही बाहेर आतमध्ये जाऊन बघतो म्हटलं किती गर्दी आहे. आणि हे इथं वॉश पाय वगैरे वॉश करण्यासाठी आणि हे मला चढताना उतरताना खूपच भीती वाटत होती. काय माहीत मला खूप भीती वाटते असं ते पा पायऱ्यांची वगैरे. सो मी इथे हे पाय वगैरे वॉश करून आली आणि हे इथं मंदिर आहे. त्यानंतर मग आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी आणि आतमध्ये बघितलं तर म्हणावी तेवढी एवढी गर्दी नाहीच होती. आणि पूर्ण दिवसभरामध्ये आम्हाला मला आणि ह्यांना विहानचं बिलकुलही टेन्शन होतं, कारण तो काकांसोबत काकींसोबत खूप छान एन्जॉय करत होता. बिलकुल तो आमच्याकडे नाहीच होता म्हटलं तरी चालेल. गाडीमध्येही सेम त्याचं होतं. तो खूप म्हणजे फर्स्ट टाईमच तो एवढा कोणा कोणासोबत तरी असं मिक्सअप झाला होता. आम्हीही खूप अजब करत होतो, कारण ह्याच्या अगोदर जरी त्याला कोणी घ्यायला गेलं ना तो पटकन जात नसायचा. ह्या टाईमला असं झालं नव्हतं, तो सगळ्यांकडे आपण होऊन पण जायचा आणि आपण होऊन पण त्यांना काका काका बोलायचा. सो थोडंसं असं मुलांनाही बाहेर घेऊन गेलं की ते थोडं सगळ्यांमध्ये मिक्सअप होतात छान. आता जेवढा वेळ इथं आतमधून फिरून जायचं होतं तेवढ्या वेळामध्ये मग विहानला मी तिथे एक बनाना भरून घेतला, कारण मग इथून आम्हाला हॉटेल वगैरे सर्च करून जायचं तोपर्यंत म्हटलं थोडा टाईम होईल. आता त्याचा तसंही साधारण हा अकरा साडे अकराचा टायमिंग होता असेल, त्या टायमिंगला घरी असला की त्याला नॉर्मल फ्रूट न नाहीतर काहीतरी देतेच मी. तर मग तिथं मग त्याला एक बनाना दिला. त्याच्यानंतर मग हे आमचं चाललं होतं की कुठं लंचला वगैरे जायचं आहे, इथून कुठं जायचं आहे, काय जायचं आहे. त्याला ना सतत त्याचं एकच असायचं की त्याला खालती सोडा मग तो खेळतो म्हणून इथं त्याला जांभया देत होता, कारण त्याची म्हणावी तशी पूर्ण झोपच होत नव्हती. सो त्याचं एक इथं जांभया द्यायचं चालू होतं. त्यानंतर मग हे थोडेसे त्याचे इथं लाड वगैरे करत होते. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आपण अगोदर बाहेर जाऊ, थोडंसं बघू तिथं बाहेर आणि मग कुठं काय जायचं हे ठरवू. आणि इथं बघा आम्ही बाहेर जाताना विहानला ना जो पायऱ्या चढायच्या होत्या, जसं आम्ही चढतो ना तसं सेम चढायचं होतं. तर जेव्हा लास्टला पायऱ्या संपतात ना तेव्हा त्यांना आणखी खालती उतरून परत यायचं होतं वरती. आणि आम्ही एवढं सगळं फिरलो पण तिथं बरेचसे असे बाहेर खेळणी किंवा काही काही होतं, पण त्याचं असं कधीच नसतं की त्याला ते बघून तो रडला आणि ते हवं आहे. हे खूप छान आहे, नाहीतर मग ते खूप आम्हाला हेक्टिक झालं असतं. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आल्यानंतर मग इथं आम्ही दुपारचा टायमिंग झाला होता आता लंचचा, तर मग आम्ही इथे लंचसाठी थांबलो होतो. तर इथं विहान शेठ बसले होते आमचे टेबलवर येऊन आणि जो मसाला पापडमध्ये सेव असतो ना तर तो दिला होता त्याला, कारण तो थोडासा त्याच्याबरोबर खेळेल आणि आम्हाला जेवायलाही देईल म्हणून.
आणि ते साहेब बघा जेवण करून मस्त आपल्या आरामात बसलेले आहेत. हा बसा बसा बसा. हा
सो जेवण वगैरे केलं आम्ही सगळ्यांनी आणि मग थोडंसं बाहेर येऊन बसलो होतो. आणि इथं विहानला ना पाळणा खूपच आवडला होता, तो त्याच्यावर छान अगदीच बसत होता. आणि मग आता आम्हाला डायरेक्ट घरी जायचं होतं.
जोरात जोरात. हा गाणी म्हणताय म्हणा. हा
त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आणि बराचसा असा प्रवास केल्यानंतर आम्ही रोडलाच एका इथं चहा वगैरे पिण्यासाठी थांबलो होतो. आणि विहानला ना भूक लागली होती, तर मग इथं आम्ही विहानचं खाऊ बनवत होतो. तर तुम्ही इथं बघू शकता जी बॉटल आहे ना, हे मी घरून पाणी आणलं होतं, ह्याच्यामध्ये विहानची खिमटी होती, साईडलाच त्याचं तूप घेतलं होतं, हा डबा होता, त्याच्यानंतर इथं गूळ होतं, ती मीठ होतं त्याच्यामध्ये आणि आणखी एक डबा होता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पावडर आणि हे बरंच काय काय मी घेऊन गेले होते. आणि आता इथं हे विहानसाठी खाऊ बनवत आहेत. ॲक्च्युली आमच्याकडे भांडं नाही होतं, तर मग जे हॉटेलवाले काका होते त्यांना विचारलं तर त्यांच्याकडे छोटं भांडं होतं, तर त्याच्यामध्ये हे खाऊ बनवत होते.
आणि बाबू काय करतोय इथं? सफरचंद खातोय.
ए ए तर तर
ए जय जय कुठे? जय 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 कुठे? आ पाया पडतोय तो.
कमी झालं.
कमी झालं, बास होते की आता आपण जायच तोपर्यंत.
तर इथं खाऊ वगैरे बनवून घेऊन त्याच्या टिफिनमध्ये भर भरलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि मग थोडंसं पुढे गेल्यानंतर मग हे खाऊ मी त्याला कारमध्येच असताना भरवलं, कारण घरी जाऊन मग थोडासा लेट वगैरे झाला किंवा ट्रॅफिक लागलं तर म्हणून मग आपल्यासोबत सतत नेहमी मी हे ठेवत जाते, कारण लहान मुलांना कसं खाऊ म्हणजे भूक लागली की ते लगेच कंट्रोल नाही करू शकत. त्यामुळे घरी आम्हाला जवळजवळ साडेदहा वाजले होते येऊन पोचायला. घरी आल्यानंतर मी सगळ्यात अगोदर विहानला अंघोळ घातली, त्यानंतर त्याची डुस्ट वगैरे काढली, त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी फ्रेश झालो. प्रवासातून खूप कंटाळा आला होता, त्यामुळे जास्त शूट करता आलं नाही.